नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं अर्जुन प्रियाज किचनमध्ये स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत सोयाबीन किमा मसाला. करूया. चला मित्रांनो, यासाठी आपण पहिल्यांदा गॅस पेटवून घेऊया आणि गॅसवरती गरम पाणी होण्यासाठी ठेवूया. गरम पाणी झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सोयाबीनचे वडी टाकायची. आपण याच्यामध्ये सोयाबीन टाकून घेऊया. सोयाबीन आपले आपण आता थंड व्हायला घेतलेले आहेत, चांगले शिजलेले आहेत ते गरम पाण्यामध्ये टाकून आता आपण काढून घेऊया. सोयाबीन आपण काढून घेऊया. याच्यामध्ये याच्यामध्ये आपण थंड पाणी टाकून घेऊया. गरम आहे ना, आपण चांगलं हे पिळून घेऊया, पाणी काढूया याच्यामधलं. soya chunks एकदम छान मऊ झालेले आहेत. याला मिक्सरमध्ये टाकण्याची गरज नाही, आपण असं पाट्यावरती पण याला वाटून घेऊ शकतो. आपण किमा बनवून घेऊया. याला मिक्सरची गरज नाही लागत, हा आरामात एकदम किमा बनतोय. तयार आहे किमा, मॅश चांगला करून घेतलेला आहे. चला आपण पुढची तयारी करूया. तर यासाठी लागणारे साहित्य अशाप्रमाणे आहेत. हे अद्रक लसूणची बारीक पेस्ट मी किसून घेतलेली आहे आणि मिरच्या उभ्या चिरून अर्ध्या अर्ध्या कट करून घेतलेल्या आहेत. तीन मिरच्या आहेत, साधारणतः दोन टोमॅटो आहेत आणि दोन कांदे आहेत, कोथिंबीर आहे, घरगुती मसाला येसूर आहे, दालचिनी, चक्रीफूल, तेजपत्ता, हळद, मीठ आणि धने पावडर आहे. चला आपण सुरुवात करूया. आता गॅस पेटवून घेऊया आपण आणि कढई गरम व्हायला ठेवूया. कढई गरम झालेली आहे, आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तीन पळ्यात तेल घालूया.
तेल गरम करायला ठेवूया आपण. तेल गरम होते तोपर्यंत आपण पाणी थोडं ठेवूया गरम करण्यासाठी. तेल गरम झालेलं आहे, आपण मिरच्या टाकून घेऊया. लसूण पेस्ट टाकूया. छान असं परतून घेऊया. तर याच्यामध्ये आपण बारीक चॉप केलेला कांदा टाकूया. कांदा सोनेरी रंग होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. पण चक्रीफूल आणि दालचिनी आणि तेजपत्ता टाकून घेऊया. कांदा छान असा गोल्डन कलर कलर होईपर्यंत भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. आणि कांदा चांगला एकजीव झाला पाहिजे असं भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ घातल्याने कसं मसाला करपणार नाही. आणि हळद घालून घेऊया, धनेपूड आणि येसूर घरगुती मसाला आपण घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं गरम पाणी घालून घेऊया, म्हणजे मसाला करपणार नाही.
टोमॅटोचं पाणी वेगळं पूर्ण आटून जाईपर्यंत आपण त्याला आपण झाकून घेऊया. छान टोमॅटोचं पाणी कमी झालेले आहे. चिकन मसाला टाकून घेऊया एक चमचा. मॅश केलेले आपण soyabean chunks घालून घेऊया. मिक्स करून घेऊया. गरम पाणी आपण थोडंसं घालून शिजायसाठी ठेवूया. झाकण ठेवून घेऊया आपण. काढून घेऊयात आपण. छान मऊ झालेला आहे सोयाबीनचा खिमा. छान असं टेक्स्चर आलेलं दिसतं बघा. खूपच सुगंध छान येतोय. व्हेज आणि नॉनव्हेज दोघांसाठी पण खाण्यासाठी हा एकदम छान रेसिपी आहे. आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर थोडी जास्त टाकायची. तयार आहे आपली छान अशी सोयाबीनची सोयाबीनचा खिमा. तर आपण सर्व करून घेऊया. तयार आपली सोयाबीनचा खिमा. याच्यामध्ये लिंबू घालून घेऊया. तयार आहे मित्रांनो आपले सोयाबीनचा खिमा. आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणती रेसिपी आवडेल हे आम्हाला नक्कीच कळवा. आम्ही तो बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. धन्यवाद मित्रांनो.